काय असला पुढारीचा पोऱ्या, काय गरिबांनी ऐकून घ्यायचा काय?
यो आहे sarinda म्हणजेच आपला सुनील. यात आणि सरपंचाच्या पोराचा काहीच नाही जमाते.
तर मग आता त्याच्या डोक्यातून दगड घालले.
हे आपले कोण आडवा बिडवा नाही ना या थेट वाडीत.
दादा त्यांना लाडवा येऊन का मारायचंय का?
तू जाय बरोबर आहे.
ह्यो आहे सरपंचाचा पोऱ्या म्हणजे समीर आणि या वाडीत
कोणलाच नीट जगून नाही रे.
पैशामुळे याला लई माज आहे आणि ह्यो आहे त्याचा यो गडी.
तेवढं कोणाचं दिवस भरला आपल्या आडवा यायला. कसं आहे आपला काय असा वाडीत नाव मोठा नाही झालाय, रईस बापाची अवलाद आहे आपली. मोर कोणी आला ना तर आपण त्याला गार पाडू शकत. आपल्याकडे लय पैसा आहे. नाही.
त्यामुळे समीर दादा ते मोर नाही कोण बोलत.
बोलायचा सोड, आपले मोर कोण समोर आला ना तर त्याच्या मानावर नाही होत ते नावात दम लागतो. आपण तसा आहे रईस आहे, श्रीमंत आहे नावाना, आणि तसं आपल्या काय पैसा कमी नाही आणते बसून. आखे वाडीत नाही आपण जमिनी अडपली आहेत, आपल्या काय कमी नाही.
हा समीर दादा, ते आपण बेवड्याला दारू पाजून अंगठा घेतला तो नाही आता वावरात घुसून देत.
साल्याची उतरली ना सर, राती पाजला होताच तेवढा त्याला, त्याच्यामुळं ना त्याची देणार ना सर का त्याचं अंगठ घेतलं. आपली आता ती जमीन आपली आहे, त्याला नीट ते कागद बिगाद दाखवा तुम्ही. माझ्या पर्यंत काय आणून द्यावे अशी काय.
मा त्याला कागद दाखवलं तर अंगठा दिलेला, पण त्याचा पोर तुला धमक्या देतो.
काय बोलत आवडी माणसा काही पुसून शहाणी झाले बाबा वाडीतील. माझा तर ब्यावी नाही मग त्यांना.
ते असतं दादा, मा तुही मुळं सुधारलो आता, पैसा बिसा काय माहाचे.
बरोबर आहे, त्याच्यामुळं मला तुला पटवत बार का असा गडी पाहिजे आपले संग. यात वाडीतले माणसांना काळात नाही जरा.
त्याला वाटत मग गरीबाव, त्याला वाटत मग काय करायचो का नाही. थम याला दाखवीत आता.
ए सुन्या, अरे कुक चायलाय?
यो आहे गणप्या म्हणजे सरपंचाने याला चाकरी ठेवून त्याचीच वावर अडपली आहेत.
आईला यो तर ऐकत ये नाही, कुक चायलाय काय लय रागात आहे जणू. हातात गोट आहे, मग कुक चायलाय काय? सुन्या, ए सुन्या इकडे.
काहीपासून आवाज येतो, ऐकतो का नाही? रावड्या फास कुक चायलाय नाही, आता गोटा कालाय, लय राग दिसत होतो डोळ्यात.
काय नाही झाला ते सांग बर.
काय झालंय?
तुझ्या काम करीन ना तो लय माजला आहे.
कोण तो समीर दादा का?
अरे का आता समीर दादा आधी तुमच्या जमिनी हडपली आणि आता करत त्यांच्या चाकऱ्या.
अरे तुला रागात वाटत, काय झालं ते आता सांग ना.
अरे तुला काय सांगायचं आहे, माय फादरला दारू पाजत, अंगठ घेत, आमच्या जमिनी हडपली. अरे काय असला पैशावाला टकी दगडून ठेसून.
अरे सुन्या, तू का येडा होतो? तो ना लय आरामखोर माणूस आहे, पैसा दौलत शोहरत आहे आणि आपण गरीब माणूस, त्याची बराबरी कुठं होत असते का?
अरे काय असला तर मट्टा तर मग त्याला सोडणार नाही.
यार ऐक रे, नको जाऊ. अरे माझं काय नव्हतं, अरे माझं सगळा होता, पण काय सांगतो, त्याने अडपून घेतला या जमिनी बिमिनी आणि आता या माझ्याच वावरांनी त्यांची शेती म्हणून करेल, काय करायचं?
अरे गप यार, रडू नको, पण आपण कवर यांचं ऐकणार.
हा समीर दादा होतोस त्या बेवड्याचा पोर तुला धमकी देतो.
काय र माजला काय तू? जरा लायकी तर हर का. हा
समीर दादा, मग तुमच्या मोर हात जोडी तू याल नका काय करू परत, नाही तो तसं काय करणार आहे, ये बारीन जाऊन द्या का.
अरे याचे मोर काल हात जोडीत यो काय करणार आहे?
देखला का याचा माझ मात बी आलो र. आधीचे लोक एके शब्दात गारवत, आताची नवीन पिढी लय माझा आहे रे याच्यात बी येत ना आपल्याला, आपलं काय ऐका नाही.
ये अरे तू गप. समीर दादा त्या जरा रागात आहे, त्याच्यामुळं त्या जरा जास्तच बोलला, तर त्याला माफ कर. मग तो मोर हात जोडी तू त्या आताच्या बारीन सोड, त्या नाही काय करायचं म्हण.
नीट नीट समजून सांग.
हा दादा, मग सांगत त्याला समजून.
हा न तर जसं ते घरच्यांचं झालतं ना तसं याला देखवायचं पण नाही, आवडा लक्षात ठेवी. हा नीट नीट समजून सांग. तसं आहे मला काय आशान माफी बिफी मला नाही जमत यांचं असं काय वाचलाय तू आवडा हात पाय जोडीत त्याच्यामुळे जाऊन दे. चल नीट समजून सांग. चाल रे, माझं पण आले दाखवते.
अरे तुला काय गरज होती त्याच्या मोर हात जोडायची? मग त्याच्या डोक्यातच दगड घालणार होतो.
अरे त्याच्या अख्ख्या पिढ्या ना अख्खा खानदान तसाच आहे, नको त्याचे नांदे लागू. मलाही माहित माझी हालत कशी झाली, या चपला पण नाही आता, मावडे भारी नाही मरू.
अरे पण
तू सांगत वाज आहे गणप्यांना माय मोर हात पाय नसतं पसरलं मा त्याला सोडला नसता. आपली काय लेवल आहे का नाही आपला कसा?
सॉरी.
अहो थांब थांब,
ही आहे गणप्याची बहीण म्हणजेच छाया. गणप्यानं तिला लहानपणापासून वाडीतून दूर ठेवला, शहरात पाठवला शिकण्यासाठी.
कोण नाही ना कॅम्प आलंय तरी कोण कोण नाही.
चुकून लागला, सॉरी.
आ चुकून वाहत काय नाही, सोपात नाही तू तोंडातून आवडा बाहेर येत नाही, चुकून बिकून काय नाही.
दादा मट्टे दादा फोन केलाय.
हा दादा बोल ना. हा काय नाही, माझा मज्जेत चाललाय, तुझा कस काय? हा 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 काय लागलं ना फोन बिन करीत जाय आपण पुरे अक्का पाठी तुला काय लागत का तुला पैसे बिसे? नाही ना, असून दिलं लागत होय फोन बिन करा. हा हा चालन चालन चालन. आयला ही कोण कर गेली?
मट्टे दादा फोन केला तर तवाच निघून गेली ती.
तस बरी दिस बेकार पाखरू होता मग कोण शेट आलाय काय?
हा वाडीत कुठ ना कुठ दिसलोस.
तुझाय बरोबर आहे. तसं आपले वाडीत काय आपण कुठे गेलो तर काय गावसाय काय दिसन हिरो आता कामा बिमाचा हिरो काय कामा बिमाचा आल्या चाल लय तारास आहे कामाचा.
आयला कामाची इच्छा ती विसरून गेलो का ताईन मेसेज केलता आणि नाही बोलायला ता दिवस बरा सरकलाय हिरीत बरं आले का नाही.
अरे गणप्यान काय झाला ते काय सांगला नाही, नक्की काय झाला तसाच निघून गेलाय.
दादा करू गेला दादा. बरं बॅग ठेवीत घरात का वावरा गेलाय काय बरं?
ह्यो जो समीर आहे ना, त्यांना जण वाडीत माणसा मठानली नाही होऊन दिली. त्या लय पैसा आहे, त्यान तो जण लय माजलाय.
बरं वावरा किरणा दिसत मग को गेलाय काय? एक तर अंधारी पडत चाललाय.
आयला या सुन्या का ते सरपंचाच्या पोराचे नांदी लागत काही इकडं ताईला नाही जायचा होता तर त्या इसरलो. काय करावा दिवस हे आता पार खाल गेलाय हे. बरी रे तू तिकडून कोण तर आलाय ताईच वाटत.
इकडून कोण दिसत ह्या दादाच आहे का काय काय?
ताई मग तुलाच न्यायला येणार होतो त्या जरा सरपंच पोरां काम लायला ता थोडा टाइम झाला ना ते येणार होतो तुलाच न्यायला.
हा हा ना. कसं आहे रे बाळा?
हा बराव बराव तू कसे
फार एवढ्या तब्येत कमी वाटत आहे.
काय सांगत आता रातनी दिवस निसता काम काम तब्येत आहे कस काय रे.
काय तुमचा घरात बाळा.
चल.
बस बाळा जराशी.
हा बस तू मग तुला न्यायला येणार होतो, पण तू आली त्या जरा सरपंचान काम लायला ता त्या करीत राहिलो, त्याच्यामुळे टाइम झाला जरा.
हा हा, तसं नाही काही, मा गावात किती वाट पहिली म्हणून पण धेरला इकडं तिकडं कुठंच नाही दिसलाय म्हणून चला आता आलो मग माय.
हा हा येणार होतो न्यायला. बर तू काल आले इकडं ते साडातले फी बी पुरी ना थोडा इकडं तिकडं काम करू.
हम्म. अरे पण तसं नाही, पण आता तू कवर एकटा पुरे येणार त्यानं आलो र निघून.
हा हा पण तू इकडं आल्यावर मग जात नाही ना, त्याच्यामुळं तुला बोलवशी नाही वाटत ते.
तसं नाही काय, पण आता मिळूनच करायला लागलं आपल्याला सगळ्यांना.
हा हा
तर आपण दोघाचा सगळी आपली जमीन अडपली सरपंचांना, तर काय करीत हो.
हम्म. शिक्षण बिक्षण कसं काय जायला तिकडं?
बरं आहे बाळा. हं.
हा हा काय कमी बिमी नाही ना पडा ते?
आता खर्च पाणी आहे, पण आपला त्यातूनच आहे, त्यातूनच वाचून वाचून जरा चाललाय आपलं, तसं काय नाही.
हा हा काय लागला बिगला तिकडं सरपंचा पोराकून कर्ज बिर्ज घ्यायला?
हं. नाही बाळा, आहे सगळं, तसं काय नाही. हम्म.
आहे काय?
हम्म, तसं नाही काय. चल आता तो घरात आपण इथे जेवण बिवण येरू काय.
हा हा चल. निघला आता याचा नवीन काय तर काम. ताई तू भाकरी कर जरा, येत मा फोन आलाय.
काय रे झालं बाळा?
काय नाही, त्या फोन केलाय सरपंचानं.
ह्या लोका म्हातारना नीट जगून द्यायची, रात ना दिवस नुसता काम.
आलो मग मा कर बा.
हा समीर दादा, आपले रेल मोकार पाण्या उन्हाळ्यात बिनाळ्यात तोटा नाही येणार.
ते आहे म्हणा तसं आहे, तोटा येण्याचा विषयच नाही. आपले एक तरी विहिरीला पाणी भरपूर आहे आणि वाडीत उन्हाळ्यात 2-3 विहिरी त्या जाते आता आटून सामायिक का वाडीकरांनी खणलेल्या. आपले कच येता मग पाण्यावर, त्याच्यात आपण पाणी अख्यांना पैशात वाटतो, त्यामुळं पैसा का आपल्या कमी नाही आंधीपासून, आणि पाण्यासाठी लोक आपल्या येतात, विषय नाही.
हम्म.
पाणी यंदा काय लोक
समीर दादा फोन केलता, काय काम होता का?
हे तुला काळात का नाही रे, उचले तुचले घेतले आणि काम येळव नाही करता येत.
समीर दादा मा काय चुकलाय का?
तुला फोन काय केलाय, तो आलाय काय, तो हा कर्ज घेतला आवडा लक्षात ठेव, उद्यापर्यंत पैसा आणून द्यायचं. आणि राहिली गोष्ट जमिनीची, ती काय तुला भेटणार नाही. मस्त हा ते जमिनीसाठी माझं रात दिवस कष्ट केलं, पण आपण तसा काय नाही, आपण कोण आहे दया माया आपल्याला नाही, त्यामुळं विसरायचं आणि तेवढं पैसा आणून द्यायचं जेवढं हा ते निघ.
माझला काय बाडखाव.
जाऊन दे सुन्या, मरून दे, चाल घरी.
अरे सर, तू आता मानाय तू ऐकणार यान पार ज्या नव्हता कराय ते केलाय, थांब.
हायला या बेंना तर माझ लाग काय यार, मग वाचलाय आता काय याला मार खायचं काय धर बर.
मरून दे, त्यांशी नांदी लागू, चाल मरून दे आपल्या घरी. अयो, नको ना समीर दादा, काल आणीत नको नको. अयो. अरे सोड, याच याला वाचा समीर दादा, सोड सोड, मला याच्या डोक्यात आता चेवंद करून टाकी. सोड सोड तो सोड राव सुन्या, याचा एकदाच विषय खाल्लास तरी तो लय स्वतः काय ते समजतो. सोड.
अरे काल उगाच हे गाणी हात लाईत उगाच आपला हात गाणू या. धर ये पैसा आणि आजपासून या याच्या घरात पण जाऊ नको. चाल इथून आता.
समीर दादा, तुला लागलात नाही ना?
हे पैसे घे. या आजकालची पोरं माल मायांना दाखवते, मला पैशाचा का माझं दाखवते हो. तर याला सांगत मग काय असतं पैसे.
या काय तरी.